हां, हॅलो फ्रेंड्स, आज आपण काय शिकणार आहोत? मराठीमधली जो धडा आहे माझी शब्दबाग. धड्याचे नाव काय? माझी शब्दबाग. बघा, my garden of words, my garden of words.
व
बघा ह्याच्यामध्ये काय शब्दबाग आहे. ह्या पे- इथे बघा कुंड्या आहेत. हं? हे काय आहे?
कुंड्या.
कुंड्या आहेत. फुलझाडांच्या जशा कुंड्या असतात ना, तशा ह्या काय कुंड्या आहेत.
हा. कुंड्या.
आता बघा ह्याच्या आपण हा गेम कसा खेळणार आहे? या डायसने खेळणार आहे. कशाने खेळणार आहे?
ठीक. डाईस केला
याला काय बोलतात मराठीत? फासा.
फासा.
इंग्लिशमध्ये काय बोलतात?
डाईस.
डायस. काय बोलतात?
डाईस.
हं. तर ह्याच्यामध्ये आता प्रांजल काय करेल? डायस टाकेल. हं? किती आलं प्रांजल?
चार.
चार आलं. मग चारमध्ये कुठे येते? चार चार.
चार.
हां, मग चारमध्ये काय आहे? कसली ही आहे कुंडी? भाज्या.
भाज्या.
काय आहे?
भाज्या.
हां, तर आता आपण काय करणार आहे? फासा टाकायचा आणि शब्द वाचायचा. आता आपल्या फास्यावर चार आलेला आहे. मग आपण चार नंबरची जी कुंडी आहे ती आपण काय करणार आहे? वाचणार आहोत. ह्याच्यामध्ये पहिलं काय आहे इथे? भोपळा, नंतर टमाटा, बटाटा, पालक, मिरची, काकडी, कोथिंबीर, शेपू, मेथी.
भोपळा. टमाटर. बटाटा. पालक. मिरची. काकडी. कोथिंबीर. शेपू. मेथी.
आता आपण पुन्हा एकदा डायस टाकणार आहे, पुन्हा एकदा फासा टाकणार आहे. आता आलेला आहे किती आकडा आला?
सहा. सहा.
डायसवर आकडा आलेला आहे सहा.
सहा.
तर सहा नंबर कुठे आहे? बरोबर. याच्यामध्ये काय? वाहने आहेत. काय आहेत?
वाहने.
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 Bus, car, cycle, truck, rickshaw, railway.
Bus, car, cycle, truck, rickshaw, railway.
हम्म. आता आपण पुन्हा डायस टाकणार आहे, पुन्हा फासा टाकणार आहे. काय आलेलं आहे? पुन्हा टाकायचा आहे फासा. नीट टाकायचा फासा पुन्हा.
एक आलाय.
एक आलेला आहे. ठीक आहे, एक आलेला आहे. एक मध्ये काय लिहिले बघा? खेळणी आहेत. काय आहेत?
खेळणी.
पतंग, फुगा, भोवरा, चेंडू, लगोरी, दोरी.
पतंग. फुगा. भोवरा. चेंडू. लगोरी. दोरी.
हा, पुन्हा आता फासा टाकायचा आहे. सहा आलेला आहे, वापस एकदा टाकायचा आहे. पुन्हा फासा, सहाचा आपण रीड केलेला आहे. पुन्हा एकदा टाकायचा फासा, पुन्हा टाका फासा, पुन्हा टाका. असं नाही करायचं, असा टाकायचं. एक आलेला आहे, वापस सहा आलेला आहे,
मी टाकला.
पुन्हा सहा आलेला आहे. आपण आता कसं येईल त्याप्रमाणे करतोय. सहा आले की पुन्हा टाकायचं आहे.
एक आहे.
एक आलेला आहे, एक आपण रीड केलेला आहे. तर आता आपण आता आपण पुन्हा घेऊया. आता आपण तीन टाकला सपोज, हे तीन आलेलं आहे. तीनवर कुठले कुठले आहेत?
तीन क्रिया.
क्रिया. क्रिया म्हणजे आपण जे बोलतो ते.
क्रिया
रंगवा, बोला, वाजवा, थांबा,
रंगवा, बोला, वाजवा, थांबा, पळा, वाका, लावा.
पळा, वाका, लावा. त्यानंतर
तर डाईस चार.
फोर, फोर आलेला आहे. फोरचं झालेलं आहे का आपलं? हो, भाज्या झालेल्या आहेत आपल्या.
नाही.
आता आपण वापस एकदा टाकूया.
दोन आलेले.
ओके, दोन आले तर आपण कुठलं वाचायचं? फळे.
फळे.
सफरचंद,
सफरचंद, द्राक्षे, अननस, कलिंगड, पेरू, संत्री, चिकू, बोरे.
द्राक्षे, अननस, कलिंगड, पेरू, संत्री, चिकू, बोरे. हम्म. वापस एकदा. आता आपलं एक नंबरचं राहिलेलं आहे. एक नंबरचं राहिलेला फासा.
एक नंबर कुठे राहिला?
एक नंबर. आता सपोज आपण असा फासा टाकला आणि एक नंबर आलं तर आपण एक नंबरचं वाचायचं. काय? खेळणी.
खेळणी.
पतंग, पतंग,
पाच नंबर नाही झाले. पाच नंबर नाही झाले.
पतंग,
पतंग,
फुगा.
फुगा,
इकडे लक्ष द्यायचं आहे. फुगा, भोवरा, चेंडू, लगोरी, दोरी.
भवरा, चेंडू, लगोरी, दोरी.
हम्म. आणि ह्याच्यामध्ये आपला एक पाच नंबर मुलांना राहिलेला आहे. आता
मी टाकलं.
हम्म, पाच नंबर आला तर आता आपण काय वाचायचं आहे? पाच नंबरला काय? वस्तू.
वस्तू.
संगणक.
संगणक,
नीट बसायचं आहे, हात कर. संगणक, कढई, चमचा, सोरबंब, तवा, सांडशी, सांडशी, कप, पंखा.
कढई, चमचा, सोरबंब, तवा, तानशी, सांडशी, कप, पंखा.
तर आज आपण काय खेळलेलं आहे? माझी शब्दबाग. ही काय आहे? बाग आहे आपली माझी.
शब्दबा.
हम्म. आणि आपण कशाचा वापर केलेला आहे?
डाईस.
डायचा वापर कराय. असं अशा प्रकारे आज आपण हा धडा शिकलेलो.